Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माहूर गडावर भव्य मशाल रॅली काढून रेणुका मातेला साकडे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवासेना तालुक्याच्या वतीने माहूर ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं वाटप करण्यात आलीत आणि सायंकाळी शिवसेना नांदेड जिल्हा व यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने रेणुका माता मंदिर परिसरात भव्य मशाल रॅली काढून शिवसेनेच्या घोषणांनी रेणुका मंदिर परिसर दणाणून सोडला. यावेळी नांदेड शिवसेना जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे व यवतमाळ जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर रॅली रेणुका मंदिर परिसरात गेल्यानंतर रेणुका मातेला उद्धव ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून विश्वस्त चंद्रकांत भोपी यांच्या हस्ते सामूहिक महाआरती करण्यात आली. यावेळी शिवसेना नांदेड जिल्हाप्रमुख ज्योतिबा दादा खराटे, यवतमाळ जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, विधानसभा प्रमुख अनिल रुणवाल, भीमराव भालेराव, उपजिल्हाप्रमुख शाखा भरवाडे, नांदेडचे उपजिल्हाप्रमुख उमेश जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख यश खराटे, किनवट तालुका प्रमुख मारुती दिवसे, माहूर तालुका प्रमुख जितू चोले, महागाव तालुका प्रमुख रवींद्र भारती, आर्णी तालुका प्रमुख उज्ज्वल मोरे, पुसद तालुका प्रमुख रवी पांडे, माहूर शहर प्रमुख बालाजी वाघमोरे, वैभव सुने, पंकज शिवराम, उपनगर अध्यक्ष नाना लाड व सर्व नांदेड जिल्हा व यवतमाळ जिल्ह्यातील शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.